नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
घरफोडी करणाऱ्या सराईत विधीसंघर्षित बालकाच्या ताब्यातून एक मोटारसायकल व एक रिक्षा जप्त, 2 गुन्हे उघडकीस. दिनांक 4 रोजी युनिट 4चे पथक खडकी पोलीस स्टेशन हद्दीत प्रतिबंधात्मक पेट्रोलिंग करीत असताना पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, पोलीस हवालदार अमजद शेख, सुभाष आव्हाड, वैभव रणपिसे, जहांगीर पठाण यांचे टीमला बातमीदारामार्फत बातमी मिळाली की विश्रांतवाडीतील जयवंत सोसायटीमध्ये घरफोडी करणाऱ्या आरोपीपैकी एक आरोपी ऐश्वर्य काबळे हा कॉमर्सोन चौक, येरवडा, पुणे येथे कोणाची तरी वाट पाहत उभा आहे. मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने युनिट 4चे पथकाने बातमीच्या ठिकाणी जाऊन बातमीतील वर्णनाचा इसम मिळून आल्याने त्यास घेराव घालून ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव ऐश्वर्य भरत कांबळे, वय 17 वर्षे 9 महिने, राहणार बहुले बिल्डिंग रूम नंबर 201, लेन नंबर 5, गंगानगर, बुद्धविहार समोर, हडपसर, पुणे असे असल्याचे सांगितले. सदर मुलगा वयाने लहान असल्याने त्यांची आई पूनम भरत कांबळे यांना समक्ष बोलावून त्यांचे समक्ष त्यांचेकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने सांगितले की सुमारे 8 ते 9 दिवसापूर्वी मी व माझा साथीदार निखिल उर्फ बारक्या संतोष आव्हाड व दीपक दिलीप कसबे असे रात्रीचे वेळी गंगानगर लेन नंबर 13 हडपसर येथून ॲक्टिवा मोटारसायकल कात्रीच्या सहाय्याने चालू करून ती घेऊन विश्रांतवाडी येथील जयवंत सोसायटी येथे बंद असलेल्या फ्लॅटचा दरवाजा कडी कोयंडा तोडून घरातील कपाटामधील सोन्याचे व चांदीचे दागिने चोरी करून सदर मोटारसायकल पुन्हा आहे त्या जागेवर पार्क केली होती. तसेच चोरी केलेले सोन्याचे व चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी माझा साथीदार निखिल उर्फे बारक्या आव्हाड याने त्याचे जवळ ठेवले आहे असे सांगितले. सदरबाबत विश्रांतवाडी पोलीस स्टेशन गुन्हा दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली. तसेच दिनांक 26 रोजी माझे वरील साथीदार यांचेसह रात्रीचे वेळी लेन नंबर 15 गंगानगर हडपसर पुणे येथे पार्क केलेली रिक्षा नंबर MH 12 GS 6546 हिचे लॉक छोट्या कात्रीने उघडून सदर रिक्षामधून टिंगरेनगर लेन नंबर 10 विश्रांतवाडी पुणे येथे जाऊन बंद घराचे लॉक तोडून घरामधील हातामध्ये घालण्याचे 9 घड्याळे व 2 मोबाईलची चोरी करून पळून गेलो व सदरची रिक्षा पुन्हा त्याच जागेवर पार्क केली असल्याचे सांगितले. सदरबाबत विश्रांतवाडी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल असल्याची माहिती प्राप्त झाली. पंचांसमक्ष विधी संघर्षित बालकाची अंगझडती घेतली असता त्याचे पॅन्टच्या खिशामध्ये एक लोखंडी छोटी कात्री व त्याचे डावे हातामध्ये एक काळ्या रंगाचे घड्याळ 15,000 रुपये मिळून आले. तसेच त्याने त्याचे साथीदार यांचे बरोबर गुन्ह्यामध्ये वापरलेल्या दुचाकी मोटारसायकल किंमत रुपये 1 लाख व गुन्ह्यात वापरलेली रिक्षा किंमत रुपये 1,50,000 असा एकूण 2,65,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यातील आरोपीस पुढील कारवाई कामी विश्रांतवाडी पोलीस ठाणे यांचे ताब्यात देण्यात आले.
सदरची कामगिरी ही राजेंद्र मुळीक, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 2, पुणे शहर यांचे मार्गदर्शनाखाली युनिट 4 गुन्हे शाखा पुणे शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे व सहाय्यक पोलीस निरीक्षक अमर कदम, पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, सहाय्यक पोलीस फौजदार एकनाथ जोशी, पोलीस हवालदार अमजद शेख, सुभाष आव्हाड, अजय गायकवाड, विठ्ठल वाव्हळ, प्रवीण भालचीम, वैभव रणपिसे, जहांगीर पठाण, देविदास पांढरे, महिला पोलीस शिपाई पांढरकर, नलावडे, शरद झांजरे यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.